मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शन धारकांना मोठं सरप्राईज गिफ्ट, समोर आला मोठा प्रस्ताव सरकारचा जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो नवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी बातमी आपल्या मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, गेल्या वर्षी केंद्रातील सरकारने नव्या आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मान्यता दिली आणि यासाठी तीन सदस्य समितीची स्थापना केली. तेव्हापासून नव्या आयोगाची सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे. याच नव्या आयोगाबाबत आता एक महत्त्वाचे अपडेट हाती आले आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना नव्या आयोगातून मोठे सरप्राईज मिळणार असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. नव्या आयोगातून आतापर्यंतची सर्वात अधिक पगारवाढ मंजूर होण्याची दाट शक्यता आहे आता चर्चेला आली आहे. पण आम्ही असं काय म्हणतोय, नेमकं पडद्यामागे काय घडलं, नव्या आयोगाबाबतच्या आतापर्यंतच्या हालचाली कशा आहेत, याच बाबतची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. मंडळी, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीबाबत सुरू असलेल्या चर्चेला आता वेग आला असून आठव्या वेतन आयोगासंदर्भात एक महत्त्वाची आणि आशादायक माहिती समोर आली आहे. फेडरेशन ऑफ नॅशनल पोस्टल ऑर्गनायझेशनने मांडलेल्या प्रस्तावामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा पुन्हा एकदा उंचावलेल्या आहे. आतापर्यंत फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पाच ते तीन दरम्यान राहील असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र एन एफ एन पी ओने थेट तीन पॉईंट पंचवीस फिटमेंट फॅक्टरची शिफारस केल्याने पगारवाढीचे संपूर्ण गणितच बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास केंद्र सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांना आतापर्यंत केवळ कल्पनेत असलेली मोठी आर्थिक दिलासा मिळू शकतो. साठ पानांच्या प्रस्तावात काय आहे पहा मित्रांनो. ए एफ एन पी ओ चे सरचिटणीस आणि N C G C M चे सदस्य शिवाजी वसिरेड्डी यांनी नॅशनल काउन्सिलकडे तब्बल साठ पानांचं सविस्तर निवेदन सादर केलं. यात केवळ फिटमेंट फॅक्टरच नाही तर नवीन वेतन रचना, वेतन मॅट्रिक्स, भत्ते, पदोन्नती, वार्षिक वेतनवाढ आणि सेवा शर्तीमध्ये सुधारणा यासारख्या मुद्द्यांचा समावेश आहे. त्यांच्या मते मागील वेतन आयोगात सर्व स्तरांसाठी एकच फिटमेंट फॅक्टर लागू केल्यामुळे वेतन रचनेत असमतोल निर्माण झाला. त्यामुळे यावेळी स्तरानुसार वेगवेगळ्या फिटमेंट फॅक्टर देण्याची मागणी करण्यात आली आहे. कोणत्या स्तरासाठी किती फिटमेंट फॅक्टर असेल पहा मित्रांनो. लेवल एक ते पाच म्हणजे गट क ड तीन टक्के, लेवल सहा ते बारा म्हणजे तीन, लेवल सहा ते बारा तीन पॉईंट शून्य पाच ते तीन पॉईंट दहा, लेवल तेरा ते पंधरा तीन पॉईंट शून्य पाच ते तीन पॉईंट पंधरा आणि लेवल सोळा व त्यावरील तीन पॉईंट वीस ते तीन पॉईंट पंचवीस. या पद्धतीमुळे खालच्या आणि मध्यम स्तरातील कर्मचाऱ्यांना जास्त दिलासा मिळेल असा दावा संघटनांनी केला आहे. पगारात किती वाढ होऊ शकते पहा मित्रांनो. जर फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट पंचवीस मंजूर झाला तर लेवल एक चा मूळ पगार सुमारे अठ्ठावन्न हजार रुपयापर्यंत जाऊ शकतो. लेवल दहा चा पगार एक पॉईंट आठ लाख रुपयाहून अधिक होण्याची शक्यता आहे. लेवल अठरा साठी पगार आठ लाखापेक्षा जास्त होऊ शकतो. म्हणजेच अनेक कर्मचाऱ्यांचा पगार दोन ते तीन पट वाढण्याची शक्यता आहे.
पाच टक्के वार्षिक वेतनवाढीची मागणी. मित्रांनो, सध्या लागू असलेल्या तीन टक्के वार्षिक वेतनवाढ वाढवून पाच टक्के करण्याचीही मागणी करण्यात आली आहे. पदोन्नतीच्या संधी मर्यादित असलेल्या गट क आणि गट ड कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ अत्यंत फायदेशीर ठरेल असे संघटनेचे म्हणणे आहे. येत्या पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एन सी जी सी एमची महत्वाची बैठक होणार असून त्यानंतर अंतिम शिफारसी आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षा रंजना प्रकाश देसाई यांच्याकडे सादर केल्या जाणार आहे. त्यानंतर केंद्र सरकार काय निर्णय घेते याकडे देशभरातील कर्मचारी उत्सुकतेने पाहत आहेत. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.